नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे Methichi bhaji. Methichi bhaji ही आपण सुक्की बनवतो, पण मी आज ही मेथीची भाजी ग्रेव्हीमध्ये बनवलेली आहे आणि खूप छान ही भाजी बनलेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग पाहू ही मेथीची भाजी कशी बनवली. ही मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी साफ करून घेतली, नंतर ही मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. ही मेथी थोडी मी लांब लांबच ठेवलेली आहे, एकदम बारीक नाही चिरलेली. इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं. नंतर ह्या तेलामध्ये मी थोडेसे जिरे टाकले आणि थोडासा लसूण टाकला. हा लसूण मी ठेचूनच टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्यामध्ये काप करून टाकलेले आहेत. हे थोडंसं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून ठेवलेली जी भाजी आहे ती भाजी घालते, कारण मी पहिले इथे ह्या जिऱ्यावरतीच आणि मिरचीवरती भाजी शिजवून घेणार आहे. ही मेथीची भाजी तेलावर थोडीशी परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ घालते आणि मीठ घालून ही भाजी मी थोडीशी शिजवून घेते. इथे ही भाजी शिजेपर्यंत मी भाजीला लागणारं वाटण आहे ते वाटण बनवून घेणार आहे. इथं वाटणासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी डाळी घेतलेले आहे. इथे हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि डाळी असतात त्या डाळी काय भाजलेल्या असतातच, त्यामुळे त्या मी भाजलेले नाही आहे. इथे हे दोन्ही मी छान असं हे बारीक वाटून घेते. इथे हे एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत. इथे आता भाजीसुद्धा छान अशी शिजलेली आहे, याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. मी आता ही भाजी बाहेर काढून घेते. आता ह्या भाजी काढलेल्या कढईमध्येच मी परत ही भाजी फोडणी देणार आहे. पहिले मी तेल घालून घेतले, ते दोन चमचे होतील एवढं तेल घातलेलं आहे, थोडंसं जास्तच घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी धने घातलेले आहेत फोडणीला. इथे धने थोडेसे असे मी हातावरती चोळून घेतले. धन्यानं कसं स्वाद छान येतो भाजीला, म्हणून मी इथे धने घातलेले आहेत. नंतर मी धने घातल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ती पेस्ट घातली. हे थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला. तो कांदा पहिले मी फोडणीला दिला. हा कांदा थोडासा मी असा लालसर होईपर्यंत भाजून घेते. इथे हा कांदा थोडासा लालसर झालेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथे टोमॅटो मी शिजेपर्यंत थोडासा परतून घेते. इथे टोमॅटो आता छान असा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता एक चमचा हळद घालते, एक चमचा मिरची पावडर घालते, एक चमचा धनाजिरा पावडर घातलेले आहे.
इथे आता हे मी सर्व मसाले शिजवून घेते थोडा वेळ तेलामध्ये. इथे हे मसाले शिजत आलेले आहेत. आता मी ह्या मसाल्यामध्ये जे बनवलेलं वाटण आहे ते वाटण घालते. इथे हे शेंगदाणा आणि भाजलेले डाळीचं वाटण आहे. चिवड्यासाठी जी भाजकी डाळ घेतो आपण ती डाळ मी इथे घेतलेली आहे, त्यामुळे ती काही मी भाजून घेतलेली नाही कारण ती भाजलेलीच असते. आता हे घातलेलं आहे वाटण मी थोडा वेळ परतून घेते तेलामध्येच. इथे आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. मी एका साईडला गरम पाणी करत ठेवलं होतं. इथं ह्या भाजीला तुम्ही गरमच पाणी घाला. इथे मी एक ग्लास होईल एवढं गरम पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता छान असं हे मिक्स करून घेते पाण्यामध्ये हा मसाला. इथे मी या वाटणामध्ये भाजकी डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर भाजकी डाळ नसेल तर तुम्ही एक ते दोन चमचे बेसन घ्या आणि ते बेसन तुम्ही भाजून घ्या. छान असं खरपूस भाजा आणि मग त्याच्यामध्ये मिक्स करा, म्हणजे छान चव येईल. इथे आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये, कारण अगोदरसुद्धा मी भाजीमध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळं थोडंच मीठ घातलेलं आहे. इथं मीठ घातल्यानंतर मी ही जी शिजवलेली भाजी आहे ही भाजी ह्याच्यामध्ये आता घालते. ही भाजी थोडी लांब आहे त्यामुळं मी थोडीशी मोकळी मोकळी करून अशी टाकते याच्यामध्ये. इथं ही सर्व भाजी ह्या वाटणामध्ये मी टाकलेली आहे. इथं ही भाजी ह्या वाटणामध्ये छान अशी मिक्स करून घेते आणि ही भाजी मी झाकण लावून पाच मिनिटे शिजवून घेते, म्हणजे छान अशी ही ग्रेव्ही तयार होईल याची. इथे आता पाच मिनिटानंतर ही भाजी छान अशी शिजलेली आहे. यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि छान अशी याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ही भाजी मी साईडला उतरवून ठेवते आणि ह्याच्यासाठी मी एक तडका बनवणार आहे. इथे तडका बनवण्यासाठी मी छोटा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि एक चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे ह्या भाजीला टेस्ट छान येते म्हणून मी इथे तूप घातलेलं आहे. तूप हे ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही फक्त तेलाची सुद्धा फोडणी करू शकता. त्यानंतर इथे मी दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी थोडासा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा सफेद तीळ टाकले. आता ही फोडणी थोडीशी मी परतून घेते. इथे मिरच्या थोड्याशा भाजून घेते. इथे हा लसूणसुद्धा आता छान लालसर झालेला आहे. आता ह्या तडक्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर टाकते. हे थोडंसं परतून झाल्यानंतर मी आता हे सर्व जी फोडणी केलेली आहे ती मी भाजीवरती घालून घेते. इथे ही भाजी मी परत गॅसवरती ठेवते आणि जो बनवलेला तडका आहे तो तडका मी वरून घालते. इथे हा तडका मी भाजीमध्ये परत मिक्स करून घेते आणि गॅस लावून मी ही भाजी परत दोन मिनिटे अशी शिजवून घेते.
दोन मिनिटे भाजी मी परत शिजवून घेतलेली आहे. छान अशी ही भाजी शिजलेली आहे. याची ग्रेव्ही खूप छान बनलेली आहे. याला तरीसुद्धा खूप छान सुटलेली आहे. इथे ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि इथे मी एक सर्विंग बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता ही भाजी काढून घेते. इथे मी आता ही सर्व भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. खूप छान ही भाजी बनवून तयार झालेली आहे. बरेच जण Methichi bhaji ही सुकीच बनवतात, ती शेंगदाण्याचा कूट किंवा डाळी घालून, पण तुम्ही अशी ग्रेव्हीची Methichi bhaji बनवलीत तर घरचे अगदी भरपूर अशी मेथी खातील. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने Methichi bhaji खातील. ही ग्रेव्हीची Methichi bhaji तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मग कशी वाटली तुम्हाला ग्रेव्हीची Methichi bhaji? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.